काय रे, कशाने फिरतय,
बाबूचं चक्कर.
कशाने फिरते बाळा ते? गॉगल करून ठेवायचा आहे रे, गॉगल काढून ठेव, पडन तो.
काय? नाही तर.
आणि आता जायचंय नाश्ता करायला. अजून थोडीशी म्हटलं फोटो वगैरे काढावा, पण काय होतं इथं ना सगळे फोटो काढायला येते, त्यामुळे ना खूप जास्त गर्दी असती, त्याच्यामुळे मग थोडंसं थांबलोय. ये इथं चल. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता चाललो तर आम्ही बाहेर फिरण्यासाठी पण चाललो आहे, थोडंसं मार्केटमध्ये खरेदी पण करायची, कारण की आज आहे रविवार, बाजार पण असतो आणि सव्वीस जानेवारी पण आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सव्वीस जानेवारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आत्ता निघूयात. आत्ता वाजले सव्वा नऊ, म्हणजे थोडासा उशीरच झाला आहे, तर तरी म्हटलं चला आता बाजार तर असतोच. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. रुद्रांशनी पण व्हाईट कलरचा ड्रेस घातला आहे, मम्मीने पण घातला आहे, आणि दादाने कोणता घातला बाळा? केशरी कलर. इकडे बघ रुद्रांश, इकडे बघ कसं आहे गॉगल हे घालून. चला
गॉगल घातलाय मी, गॉगल.
हम्म स्वतः उशीर झाला आहे. बस कितीला भेटते माहीत नाही, कारण की सकाळची आठची एक असती, साडेआठची एक असती. आत्ता साडेनऊ होत आलेत. बस भेटली तर जाऊयात, नाहीतर मग रिक्षाने जावं लागेल. आम्ही तसं लवकर उठलो होतो, पण आवरत आवरत उशीर झाला आणि ह्यांना सुट्टी होती, त्यामुळे आज आम्ही उशिराच उठणार होतो. पण म्हटलं नको, आज सव्वीस जानेवारी आहे तर लवकर उठून जाऊ बाहेर पण. आणि मेन म्हणजे एकदा जर उशिरा उठायची सवय लागली ना तर मग ती सवय परत लवकर नाही उठू वाटत, त्यामुळं मग सकाळची जी सवय आहे तीच ठेवायची म्हटलं. एक दिवसांनी फक्त सुट्टी दिवशी तरी म्हटलं उशिरा, पण परत म्हटलं नको, लगेच सवय चेंज होती. बघा पप्पा असेल की लाड उचलून घ्यायचं, आणि मी असेल ना तर मी तर घेतच नाही, आणि तो मला म्हणत पण नाही. <laughs> असं उचलून घेतलं छान वाटतं रे तुला.
माझा एक पैसे पण राखी.
गॉगल करून ठेवायचा आहे रे, गॉगल काढून ठेव, पडन तो.
काय? नाही तर.
चष्मा नसतो घालत हात जाताय.
चल सव्वीस जानेवारी आहे, त्यामुळं आम्ही आलो श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी नाक्यावरती आणि छान दर्शन पण झाले. चला आता दर्शन वगैरे घेतलं आणि रुद्रांश <laughs> फोटोशूट करतोय, कारण की ना आम्हाला खूप दिवसापासून म्हणजे इथं फोटो वगैरे काढायचे होते, पण नव्हता टाइम भेटला. म्हटलं चला आता फोटो वगैरे काढून घेऊया. रुद्रांश एकटाच फोटो काढणं चालू आहे.
इकडे बघ माझ्याकडे.
पप्पा आता दर्शन वगैरे घेतलं आणि आता जायचंय नाश्ता करायला. अजून थोडीशी म्हटलं फोटो वगैरे काढावा, पण काय होतं इथं ना सगळे फोटो काढायला येते, त्यामुळे ना खूप जास्त गर्दी असते, त्याच्यामुळे मग थोडंसं थांबलोय. ये इथं चल, ए खेळू नको तिथं खाली. चला आता नाश्ता करूया आणि परत मार्केटमध्ये जायचं. किती छान खेळतो इथं मोकळं मस्त. एकटा जाऊ नको रे बाळा, ऊन लागायले आता साडेनऊ पावणे दहाच वाजले, इतकं ऊन चटकाय लागले. चल सो आत्ता दर्शन वगैरे झालं आणि आत्ता चाललो तर नाश्ता करायला आणि परत कुठं जायचं ते पण बघूया. तू काय खाणार आहे? तू काय खाणार आहे? वडापाव नाही बाळा इथं. तुला डोसा खायचा का इडली खायची?
काय
माझा वडा सांबर राहिलं, हे रुद्राक्षचं आणि ह्यांचं हे दोघांचं आलं पार्सल. माझा बटाटा वडा सांगितलाय.
बटाटे वडा सांगितलं.
मला उडीद वडा घ्यायचा होता पण बटाटा वडा सांग.
घे आज.
घ्या तुमच्या दोघांचं आलं.
हम्म, धर खा चल. हे दोन दोन घे यात सगळे.
मध्ये घे आणि खा आता हाताने तुझ्या. तू खाणार ना हाताने? खाणार का? देऊ का काढून?
काय सांगू त्याला?
लाव ह्याला.
वडा सांबार सांगितलं ना? आलं का नाही?
देतात देतात, वेळ लागतो. आलं आता आला माझा बटाटा वडा. राहू दे राहू दे राहू दे, नाही खात, राहू दे. चला, सो आता नाश्ता वगैरे झाला, आता जाऊयात बाजारामध्ये.
अरे अरे रोड आहे.
थांब बाळा, हाताला धर, हाताला धर, मोठा रोड आहे. चला,
इकडे इकडे जायचं आहे त्याला आईस्क्रीम.
आईस्क्रीम खायची का तुला बाळा? चला, तिथं ना दरवेळेस आईस्क्रीम असती पण आज नव्हती आईस्क्रीम. तर म्हटलं चला आता ना पुरी. हाताला पकड दादाच्या, नाही तर माझ्या पकड हाताला. चल.